नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipes Marathi मध्ये. चला तर आज बनवूया मेथीची भाजी. तर बघा इथं मी मेथीची भाजी बनवलेली आहे आणि क खूप कमी वेळात ही भाजी तयार होते. त्याचबरोबर ही तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा तांदळाची भाकरीबरोबर खाऊ शकता. म्हणजेच ही भाकरीबरोबर भाजी खूप छान लागते आणि बनवायला पण एकदम सोपी आहे आणि झटपट अशी ही मेथीची भाजी तयार होते. आणि जर तुमची भाजी कडू होत असेल तर तुम्ही नक्की अशा प्रकारे भाजी बनवून बघा. चला तर भाजी बनवायला सुरुवात करूया. तर मी तर एक मेथीची जुडी घेतली होती आणि ती स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे. तर बघा इथं मी जास्त देठ घेतलेले नाहीत, जे कोवळे कोवळे देठ होते तेच घेतलेले आहेत आणि जास्त जून असं देठ घेतलेले नाहीत. तर बघा इथं दोन हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतल्यात, त्याचबरोबर सात ते आठ लसूण पाकळ्या कट करून घेतल्यात आणि ही दोन चमचे मुगाची डाळ होती ती एक पंधरा मिनिटांसाठी भिजवून घेतली. तर आता काय करायचं तर कढई तापत ठेवली आणि कढई चांगली तापल्यानंतर याच्यात एक चमचा तेल घालायचं आहे. तर बघा पालेभाज्यांना तेल जास्त घालायचं नाही, त्याच्यामुळे मी इथं थोडंसंच एक चमचा तेल घातलेलं आहे. आणि आता याच्यात घालायचे हिरवी मिरची आणि लसूण. तर बघा तेल चांगलं तापू द्यायचं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर आपण याच्यात घालूया हिरवी मिरची आणि लसूण. तर बघा तुम्ही इथं हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला जाडसर वाटून घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा म्हणजे कुटून जरी घेतलं तरीसुद्धा चालेल. तर बघा इथं थोडंसं लसूण लालसर रंगावर झाला की याच्यात घालूया डाळ आणि त्याच्यानंतर हे चांगलं असं परतवून घेऊया आणि मग घालायची आहे भाजी. तर बघा थोड्या वेळासाठी हे असं परतवून घेतलं आणि त्याच्यानंतर घातली भाजी. तर ही भाजी आता तुम्हाला कढई भरून दिसत असेल तर ही शिजल्यानंतर भाजी खूप कमी होते. त्याच्यामुळं काय करायचं आहे की पालेभाज्यात कधीही मीठ शेवटीच घालायचं, म्हणजे काय होईल तर मिठाचा अंदाज येईल, नाहीतर आपल्याला काय वाटतं की भाजी जास्त आहे म्हणून मीठ आधी घालायचं नाही. तर बघा ही भाजी जसजशी शिजत जाईल तसतशी कमी कमी होत जाते आणि आत्ताच बघा ही दोन मिनिटाची वाफ लागल्यानंतर भाजी अर्धी होणार आहे आणि पूर्ण शिजल्यानंतर पावभाग अशी ही भाजी बनणार आहे. तर बघा अशी एकसारखी परतवून घेतली आणि जसजशी भाजीला वाफ लागते तसतशी ही भाजी कमी कमी होत जाते. तर बघा ही थोडीशी कमी झाल्यानंतर ह्याच्यात मीठ घालून घेऊया आणि याला झाकण घालून आपण एक दोन मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. तर इथं मी मीठ घेतलेलं आहे बघा, एकदम कमी मीठ घेतलेलं आहे आणि ते याच्यात घालून हे असं परतवून घेऊया. तर बघा हे असं पा चांगलीशी परतवून घ्यायची भाजी.
तुम्ही बघत असाल की ही भाजी अर्धी झालेली आहे आणि आता याच्यावरती झाकण घालून एक दोन मिनिटाची वाफ काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर ही सात ते आठ मिनिट शिजण्यासाठी ठेवून द्यायची. तर बघा मी इथं झाकण घातलेलं आहे आणि एक दोन मिनिट झालेले आहेत. आता बघूया झाकण काढून. तर भाजी अजून शिजायला थोडासा वेळ लागेल, त्याच्यामुळं आता अजून ही एकदा भाजी परतवून घ्यायची आणि गॅसची फ्लेम एकदमच कमी करायची आणि त्याच्यानंतर ही भाजी सात ते आठ मिनटं शिजवून घ्यायची. तर ही सात ते आठ मिनटात काय होते तर एकदम अशी ही डाळ मऊ होते आणि भाजी चांगली शिजली जाते. तर बघा ही अशी एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि तर आता भाजी चांगली शिजणार आहे. तर बघा मी सात ते आठ मिनटं अजून एकदा वाफ काढून घेतलेली आहे आणि ही भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि त्याचबरोबर जर तुम्हाला ही मेथीची भाजी आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.